सोबत पाऊस पडत आहे. बघा, सोलापूरमध्ये सध्या पाऊस, जोरात पाऊस आहे. सध्या सर्व शेतकरी बांधव समाधानी व सुखी. आज गुरुपौर्णिमा निमित्त आज श्री दत्त महाराज, गुरुदत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज आणि शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांची कृपा, श्री दगडूशेठ गणपती यांची सुद्धा कृपा आज दिसत आहे. आज जोरात पाऊस चालू झालेला आहे सोलापूरमध्ये. तर बघा, तुम्ही बघू शकता, वारा वादळसोबत पाऊस पडत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने पाऊस पडायला लागलेला आहे. असेच पाऊस, पावसाची गरज आहे सध्या. आणखी पाऊस, भरपूर पाऊस पडावे असे देवाकडे मी प्रार्थना करतो. बघता तुम्ही कसं वारा वादळ सोबत पाऊस पडत आहे. आणखी पावसाची गरज आहे, असेच पाऊस पडू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा, तुम्ही बघू शकता कसा आहे पाऊस, जोरात पाऊस आहे. येऊ दे, असंच पाऊस पडू दे. आज गुरुपौर्णिमा निमित्त चांगल्या देवानी प्रसन्न झालेले आहे, पाऊस पडा लागलेला आहे. असंच पाऊस येऊ दे. श्री सिद्धेश्वर महाराज की जय.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.